नमस्कार. आपण कधी वाहणारे पाणी पाहिलेत का? या पाण्यामध्ये एक अखंड असा उत्साह असतो, निखळपणा असतो. पाण्याचे एक वैशिष्ट्य आहे. पाणी जर थांबलं, एका जागेवर ठेवायचा प्रयत्न केला तर त्याचा वास सुटतो. ज्ञान आणि पाणी यातही असंच एक साम्य आहे. ज्ञान पण आपण फक्त स्वतःसाठी मर्यादित ठेवलं तर ते त्याचा अहंकार निर्माण होतो किंवा ते अटते. म्हणजेच आपल्याला माहिती असलेले काही गोष्टी जर आपण आपल्यापर्यंत मर्यादित ठेवल्या तर त्या आपल्याबरोबर संपून जाण्याची किंवा विसरण्याची दाट शक्यता असते. आपण आपल्याला माहिती असलेल्या चांगल्या गोष्टी इतरांना सांगत राहिलो की त्या कधी ना कधी परत आपल्यालाच येऊन भेटत असतात. म्हणजे ज्ञानाचा प्रवाह अखंड वाहत राहतो. असाच ज्ञानाचा प्रवाह अखंड वाहत राहू द्या.